रत्नागिरीसाठी नाविन्यपूर्ण अशा उपक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी आदरणीय किरीटभाई, आदरणीय रेसाब, सिद्धार्थजी, देवर्षी विश्वासजी, जितेंद्रजी घोलप, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, माझे मित्र संतोषजी खेडेकर, विजयभाई ओसवाल, व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी. किरीटभाई सकाळपासून कामावरती कार्यक्रम होते म्हणून याला उशीर झाला, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण हा नुसता रत्नागिरीसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम नाही, तर अख्ख्या कोकणासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम. काही माझी आणि किरीटभाईंची मंत्रालयामध्ये पहिली ओळख झाली, ते किरीटभाई असे वैतागलेले होते आणि त्यांना असं वाटत होतं की आता मंत्र्याला खाऊ की खेळू, कारण मंत्री काम करत नाही, सरकार काम करत नाही. आम्ही सरकारमध्ये यायच्या अगोदर 2.5 वर्ष डोकं आपटून आपटून किरीटभाई थकले होते, तरी त्यांना न्याय मिळू शकला नाही. आणि मग कदाचित त्यांच्या स्वप्नात सरकार आलं आणि किरीटभाईंची माझी ओळख झाली. किरीटभाईंनी मला सांगितलं की जेम्स अँड ज्वेलरी हे असं सेक्टर आहे की ज्याच्यामध्ये अख्खं राज्य चालवण्याची ताकद आहे, अख्ख्या राज्याची आर्थिक व्यवस्था चांगली करण्याची ताकद आहे आणि बिघडवण्याची देखील ताकद आहे. मग सगळ्या सहकाऱ्यांशी मी चर्चा केली, नक्की आपण काय केलं पाहिजे. मला ते म्हणले की हे सगळं काय केलं पाहिजे हे ऐकण्यापेक्षा जर आम्ही ज्या सेक्टरमध्ये काम करतो ते सेक्टर शिफ्ट जर बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचा विश्वास तुला या सगळ्या सेक्टरवर बसेल. म्हणून किरीटभाईंच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली मी त्या जेम्स अँड ज्वेलरी पार्कमध्ये गेलो आणि जेम्स अँड ज्वेलरी पार्कमध्ये गेल्यानंतर मला एवढा आश्चर्याचा धक्का बसला की एखादा इंडस्ट्रियल सेक्टर केवढं मोठं असू शकतं, दर दिवशी लाखो करोडो रुपयाची कशा पद्धतीनं त्या ठिकाणी उलाढाल होऊ शकते आणि एक दिवसाचा रजिस्ट्रेशन करणारा ब्रोकर देखील हजारो रुपये तुमच्याकडे आल्यानंतर मिळू शकतो. मला असं वाटलं की मला असं त्यावेळी वाटलं की राजकारण सोडून ह्यांचाच व्यापारी झालेलं चांगलं, डोक्याला व्याप नाही. कारण राजकारणामध्ये एखादी गाडी घेतली तरी भ्रष्टाचार केला असंच होतं, पण तुमच्या धंदा झाल्यानंतर किती गाड्या घेतल्या त्या हिऱ्याचा व्यापारी काही प्रॉब्लेम नाही, अशा पद्धतीचं चित्र होईल. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला एक कंट्रोल रूम दाखवला. कलेक्टर साहेब, मी तुम्हाला याचा उल्लेख केला होता, तुम्ही जाऊन बघितलं की नाही मला माहित नाही, तुम्हाला दोघांनाही मी सांगितलं होतं की आधुनिकता काय असते आणि आधुनिकतेच्या जोरावर कशा पद्धतीनं चोरी पकडली जाते ते देशात जर कुठं जाऊन बघायचं असेल तर त्यांच्या कंट्रोल रूमला जाऊन बघितलं पाहिजे. मी सगळ्यांना सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, सीओना सांगितलं, पोलीस अधीक्षकांना सांगितलं, आयजीना सांगितलं, ऍडिशनल डीजीना सांगितलं. तर किती लोक त्याच्यानंतर तुमच्याकडे आले मला माहित नाही, पण मी तर जाऊन आलो होतो. आणि त्याच्यानंतर अजून एक आश्चर्याचा धक्का त्यांनी मला दिला की ते म्हणले की चोरी पकडायला आम्हाला पोलिसांची आवश्यकताच लागत नाही. आता म्हटलं हे मला असलं काहीतरी सांगू नका. चोर आहे म्हटल्यानंतर पोलिसा पाहिजे, चोराला पोलीस नाही पकडू शकणार तर कोण पकडू शकणार आहे? ते म्हणले आम्ही पकडू शकतो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी ज्या दिवशी त्यांच्याकडे गेलो होतो त्या पूर्ण वर्षाला 7 महिने पूर्ण झाले, बरोबर ना किरीटभाई? त्या 7 महिन्यामध्ये त्या आधुनिक टेक्नॉलॉजीवर त्यांनी 60 कोटी रुपयाची चोरी ही पोलिसांशिवाय पकडलेली. मला असं वाटतं की एवढं आधुनिक कंट्रोल रूम कुठेही देशाच्या पाठीवर नाही जी किरीटभाई तुमच्याकडे आहे.
साहेब, चोरी नाही, ते
हा, ते चुकून पडले, चोरी शब्द मागे घेतो, चुकून पडलेले सापडले. आता ह्या सगळ्या सिस्टम मध्ये मी जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला मी काय सांगतो, हे जर आपण बघितलं असतं तर कदाचित चुकून पडलेलं तिकडे पकडलं गेलं असेल, पण आपण चोरी पकडू शकतो, बरोबर आहे की नाही? आणि त्यांची कंट्रोल रूम एवढी अद्ययावत आहे की पोलीस डिपार्टमेंटला ज्यावेळी एखादा इनपुट लागतो सिक्युरिटीसाठी, आज जबाबदारीनं सांगतो, त्यावेळी अख्ख्या पोलिसांची सिस्टीम त्यांच्याकडे जाते, त्यांच्या कंट्रोल रूम मध्ये जाते, त्यांना विनंती करते आणि त्या तासाचं फुटेज घेऊन त्याच्यावर कारवाई करते. हा यांचा सन्मान आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा देखील सन्मान आहे. महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्था किरीटभाई, तुम्ही केलेला आमूलाग्र बदल आज शासनामध्ये देखील झालेला आहे. सगळं जाऊन मी बघितलं, सगळं बघितल्यानंतर मला म्हणाले आता नवी मुंबईचे काही प्रश्न सोडवायचे आहेत, नवी मुंबईचे सगळे प्रश्न सोडवून घेतले. त्याच्यानंतर मध्येच पूर्वीच्या आमच्या एका मित्रांना पत्रकार परिषद घेतली की आमचं सगळं जेम्स अँड ज्वेलरी सेंटर आहे ते गुजरातला गेलं, सुरतला गेलं. पण ते पुन्हा एकदा बघायला गेलो तर किरीटभाई म्हणाले काहीच गेलं नाही, सगळी बंबाबंब आहे आणि तुम्ही कशाला पत्रकार परिषद घेताय, ही जबाबदारी आमची आहे. संतोषजी, असं देखील धाडस असावं लागतं. या व्यक्तीने मला असं सांगितलं पत्रकार परिषद तुम्ही घ्यायची नाही, पत्रकार परिषद शासनानं घ्यायची आवश्यकता नाही. जो माणूस तुमच्या शासनावर टीका करतोय त्याला उत्तर देण्याची जबाबदारी तुमच्या सोबत आमच्या सगळ्यांची आहे. हे धाडस देखील रत्नागिरीकरांमध्ये आलं पाहिजे, ही माझी आपल्याला विनंती. अनेक गोष्टी आपल्याकडे देखील घडत असतात, खोट्या नाट्या सांगितल्या जात असतात, पण या किरीटभाईने मला इथे बोलवणे, माझ्या समवेत या सगळ्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद नुसती घेतली नाही, त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की आमच्या जेम्स अँड ज्वेलरीला बदनाम करण्याचा काही डाव राजकारण्याने आखलेला आहे. आम्ही या राज्यामध्ये जो उद्योग करतो ते महाराष्ट्रामध्ये करतो. आम्ही नवी मुंबईमध्ये जो जेम्स अँड ज्वेलरी पार्क करतोय हा विश्वातला एक नंबरचा आहे. आज विश्वातले लोक जेम्स अँड ज्वेलरीमध्ये महाराष्ट्रामध्ये येतील हे ठामपणाने सांगणारी ही सगळी मंडळी होती. आता म्हटलं यांचा पण कॉन्फिडन्स वाढलाय, माझा पण वाढलाय. आता म्हटलं एवढं सगळं झाल्यानंतर आता ट्रेनिंग सेंटर तुम्ही एक रत्नागिरीला देऊन टाका.
एका मिनिटाचाही विलंब न करता यांच्या बॉडीने ठरवलं आणि पहिलं महाराष्ट्रातलं जेम्स अँड ज्वेलरीवर आधारित ट्रेनिंग सेंटर, बरोबर नाही किरीटभाई, हे रत्नागिरीमध्ये होतं. आणि ह्याची ताकद काय? ह्याची ताकद मला जे किरीटभाई यांनी विचारलं, सिद्धार्थ सांगितले, मला म्हणाले की साहेब किती पगार आवश्यक आहे? तर मला माहित नाही बाबा, काय मी हिराचा व्यापारी व्यापारी नाही. म्हणाले या नोकरीची सुरुवात 35,000 पासून होते आणि ज्या पद्धतीनं आम्ही ट्रेनिंग घेऊन जाऊ त्या ट्रेनिंगचा एंड 2.5 लाख रुपयाचा, 2.5 लाख रुपयाची महिन्याची नोकरी या आपल्या ट्रेनिंग सेंटरवर आपल्या रत्नागिरीतल्या मुलांना मिळू शकते. माझं कुतूहल अजून वाढलं. म्हटलं तुम्ही आम्ही ट्रेनिंग देणार, मग तुम्ही त्यांना परत रत्नागिरीत सोडणार, मग ते परत माझी बदनामी करणार की आम्हाला ट्रेनिंग दिलं पण नोकरी नाही. त्यांनी सांगितलं वर्षाला जेवढं प्रॉडक्ट तयार होईल तेवढं आमच्याकडे घेण्याचं जबाबदारीचा एमओयू देखील आम्ही तुमच्याबरोबर करू. आणि पहिली बॅच, दुसरी बॅच, तिसरी बॅच, जेवढ्या बॅच तयार होतील त्या सगळ्याच्या सगळ्या नवी मुंबईच्या जेम्स अँड ज्वेलरी पार्क मध्ये नोकरी देण्याची हमी देखील त्या सगळ्या मंडळी. आणि म्हणून मी सांगितलं की हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे, नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे. राजकीय कार्यक्रम रस्त्या बिस्त्याचे होत असतात, रस्त्याला खड्डे पडत असतात, खड्ड्यामध्ये आंदोलन कोण करत असतात, हा विषय बाजूला राहतो. पण ज्यावेळी पहिली 50 लोकांची बॅच रत्नागिरीमधून नवी मुंबईला जाईल आणि त्या प्रत्येक मुलाला 50 ते 60 हजार रुपये पगार असेल, मला असं वाटतं की माझ्या आमदारकीचं आणि मंत्रिपदाचं सार्थक झालं असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि किरीटभाई, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केला. परवा मी रायगडच्या एका जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो. मला असं वाटतं की जिल्हाधिकाऱ्यांबरोबर मी गाडीमध्ये बोलत होतो, माझ्या बाजूला खासदार सुनील तटकरे साहेब बसलेले होते आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना तिकडनं सांगत होतो की जेम्स अँड ज्वेलरीचं आता आपल्याला उद्घाटन करायचंय, असं करायचं, तसं करायचंय. ते सुनील तटकरे साहेबांनी ऐकलं. ते म्हणले मी सुद्धा रत्नागिरी रायगडचा खासदार आहे, मग रायगडमध्ये का नाही? म्हटलं मी जबाबदारीनं पहिलं किरीटभाईंची परवानगी घेतो आणि मग तुम्हाला सांगतो. पण मी किरीटभाईंना फोन केला, साहेब आता मी 2 जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, रत्नागिरीमध्ये करताय, रायगडमध्ये का नाही? माणसाने किती दिलदार असावं. ते म्हणाले लागतील तेवढे पैसे आम्ही देऊ, रायगडमध्ये देखील ट्रेनिंग सेंटर सुरू करण्याचा निर्णय त्या सगळ्या. आणि म्हणून मला एवढंच रत्नागिरीतल्या सगळ्या त्या सेक्टरमध्ये काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगायचे की तुमच्या सेक्टरमध्ये काम करणारी लोक एवढी मोठी आहेत, एवढी मोठी मोठी आहेत की या सगळ्यांबरोबर थेट पंतप्रधान अनेक वेळा बोलतात. आणि हे कशासाठी बोलतात त्याचं देखील उदाहरण हे मीच आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितले की देशाची आर्थिक व्यवस्था ही $5 ट्रिलियन आपल्याला करायची आहे. मग $5 ट्रिलियन जर आर्थिक ताकद आपल्याला निर्माण करायची असेल तर मॅन्युफॅक्चरिंग आहे, सर्व्हिस सेक्टर आहे, त्याच्याबरोबर जेम्स अँड ज्वेलरी देखील असलं पाहिजे, ही भूमिका घेणारे देशाचे पंतप्रधान आहेत. आणि म्हणून तुमच्या सेक्टर बरोबर डायरेक्ट माझ्या माहितीप्रमाणे 2 ते 3 महिन्यानंतर ते यांच्याशी बोलत असतात आणि आर्थिक जेम्स अँड ज्वेलरीची कशी उन्नती होईल त्यासाठी त्याचा देखील प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून संतोषजी तुम्हाला देखील धन्यवाद आहे की आम्ही अनेक किरीटभाईंना जागा दाखवल्या पण पसंत आली नाही, पण खेडेकरांची जागा नंतर पसंत आली. पण खेडेकरांना देखील धन्यवाद आहे की रत्नागिरीमध्ये हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू होत असताना त्याच्यामध्ये तुमचं देखील योगदान आहे आणि सुरुवातीला ते तुमच्याकडे सुरू होतं. आज कदाचित एक वर्षामध्ये मुलं आपल्याला कमी मिळतील, पण किरीटभाई रत्नागिरीकरांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की हात आकडता ठेवू. भविष्यामध्ये इमारत विमारत बांधायची झाली तर जागा आम्ही तुम्हाला देऊ, चांगली इमारत बांधा. आता किती लोकांना ट्रेनिंग संतोष 50, पहिले 50 ना, भविष्यामध्ये एका वेळी 500 लोक ट्रेनिंग घेऊ शकतील अशी व्यवस्था देखील आपण सगळ्यांनी निर्माण करून द्यावी. कारण सोन्याच्या क्षेत्रामध्ये माझा जिल्हा देखील अग्रेसर आहे, या क्षेत्रामध्ये देखील माझा जिल्हा अग्रेसर आहे आणि महाराष्ट्रामधला पश्चिम महाराष्ट्र जो आहे तो आमच्यापासून अतिशय जवळ आहे. म्हणजे आपलं खानापूर असेल किंवा हा जो पट्टा आहे जो सोन्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो, त्याचं देखील ट्रेनिंग सेंटर आमच्या रत्नागिरीमध्ये होऊ शकतं, ती देखील मुलं या ठिकाणी येऊ शकतात. म्हणून भविष्यात 50-500 मुलं कशी होतील त्यासाठी देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत. विशेषतः किरीटभाईच्या समोर सिद्धार्थला देखील मनापासून मी धन्यवाद देतो, कारण अनेक वेळा वादावादीचे प्रसंग उभे राहिले, अनेक वेळा पण सगळं आपलं आहे असं मानून सिद्धार्थ रत्नागिरीमध्ये हे उभा करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला, त्याबद्दल रत्नागिरीच्या वतीनं सिद्धार्थ तुला देखील मनापासून मी धन्यवाद देतो. आणि दिलेला शब्द पाळणं हे तुम्ही करून टाका. हल्लीच्या जगामध्ये काम झाल्यानंतर प्रत्येक जण प्रत्येकाला विसरत असतो, पण किरीटभाई हे देखील सांगायला तुम्ही पाहिजे होतं थोडं. काही शंका कुशंका आमच्याकडे कोकणातल्या लोकांना जास्त असतात. आता तुम्हाला मी इन्सेंटिव्ह दिला, जागा दिली, तुम्ही सांगितलं की तुमच्या जमिनीवर मातीचा ढीग पडलेला आहे, तो तुम्हाला मी 80 कोटी रुपयाचा काढून दिला, पण ह्या सगळ्यामध्ये मी किती पैसे घेतले जरा सांगायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला देखील सांगायला मला आनंद वाटतो की ही सगळी लोक ज्यावेळी माझ्याकडे आली त्यावेळी चेहऱ्यावर यांचं प्रश्नचिन्ह होतं की यांच्या जागेवर असलेलं मातीचे जे ढिगारे आहेत हे यांनी मला काढायला सांगितले, मला म्हणजे MIDC ला काढायला सांगितले. त्याची किंमत होती 80 कोटी रुपये. आता 80 कोटी रुपयाचे मातीचे ढिगारे काढताना Uday Samant किती मागेल हा पूर्वीचा अनुभव असल्यामुळे एवढे घाबरलेले होते. मी त्यांना सांगितलं कधीतरी तुमच्याकडे आलो तर फक्त मला चहा पाजा.
त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. पण 50चे 500 करण्याची हमी सांगू ना सगळ्यांना, ते किरीटभाईंच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो की आज जरी 50 ट्रेनिंग सेंटर सुरू होत असलं तर भविष्यामध्ये आपण एवढी ताकद निर्माण करूयात की 50चे 500 मुलं होतील आणि 500च्या 500 मुलांना आपल्या जेम्स अँड ज्वेलरी पार्कमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची नोकरी मिळेल, हा आशावाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. यायला मला उशीर झाला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि आपली सगळ्यांची उन्नती होत असताना आमच्या देखील सुवर्णकारांची उन्नती हो आणि त्यांच्यावर देखील तुमची कृपादृष्टी राहो ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब.